अध्यक्ष महोदय, महायुतीच्या सरकारमध्ये सगळ्या खात्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपापल्या पद्धतीच्या योजना लोकांसाठी जाहीर केल्या, ज्याचा उल्लेख सन्माननीय आमच्या जोरगेवार साहेबांनी केला की मुश्रीफ साहेब हे अतिशय काम करण्यामध्ये माहीर आहेत. आता आपल्याकडे आम्हा सगळ्यांची, राज्यातल्या सगळ्या लोकांची एकच मागणी आहे की ज्या पद्धतीनं आरोग्य विभागामध्ये सगळ्या लोकांना केस पेपरपासून सगळ्याच्या सगळ्याची माफी दिली, वैद्यकीय शिक्षणचे सुद्धा तशा पद्धतीचा जर का वैद्यकीय महाविद्यालयामध्ये निर्णय घेतला तर राज्यातल्या सगळ्या लोकांना अत्यंत चांगल्या पद्धतीचा दिलासा देणारा निर्णय आणि अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोगी होणारा निर्णय आपण घ्याल काय? प्रश्न क्रमांक 1. आणि आपण कोल्हापूरचे आहात, दिग्विजय खानविलकरांच्या नंतर आपल्यावरती ही जबाबदारी आलेली आहे, त्यामुळे आम्हा सगळ्या कोल्हापूरकरांच्या आपल्याकडून ज्या अपेक्षा आहेत, MRI CT scan झालाय तो कार्यान्वित करणं, डायलिसिसचं युनिट आज जे आहे 8 फक्त आहे डायलिसिस युनिट, अख्खा कोल्हापूर जिल्हा CPR वर अवलंबून आहे. गोरगरीब माणसांसाठी CPR म्हणजेच मंदिर आहे, पण त्या तिथं डायलिसिस युनिट अतिशय गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून डायलिसिस युनिट वाढवली पाहिजेत, मुद्दा क्रमांक 1. आणि लिव्हर ट्रान्सफरसाठीचा जो काय प्रस्ताव खाजगी ज्या काय वैद्यकीय खाजगी आपल्या हॉस्पिटल्सनी दिलाय त्याच्याबद्दल अद्यापही आपल्या यंत्रणेनं मान्यता दिली नाही. आता पुण्या मुंबईला सगळ्याच लोकांना येणं शक्य नाही आणि अशा वेळेला तिथल्या एखाद्या हॉस्पिटलनं जर मागणी केली असेल तर तात्काळ आजच्या आज ती फाईल मागून घेऊन त्याला मान्यता देऊन तमाम सगळ्या कोल्हापूरवासियांना दिलासा द्याल काय? खास लिव्हर ट्रान्सफरच्या.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, कोल्हापूरमध्ये आता एक वर्ष झालं या खात्याचा कार्यभार स्वीकारून. आता मला वाटतं कुठलीही आता कोल्हापूरच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आता व्यवस्था अपुरी आहे अशी व्यवस्था आपण ठेवलेली नाही, संपूर्ण परिपूर्ण केलेला आहे. फक्त आता डायलिसिसचा जो प्रकार आहे मी तपासून बघेन आणि तिथेही ती व्यवस्था केली जाईल. आणि लिव्हर ट्रान्सप्लांट हे आधी मोठ्या मोठ्या शहरामध्ये करून पहिल्यांदा आता मुंबई, पुणा, नागपूर आणि संभाजीनगरमध्ये केल्यानंतर बाकीच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही करणार आहोत.
अमित देशमुखजी.
खाजगी मागणी केलं आम्ही परवानगी देतो ना, बाहेर पण भेटलं नाही मला. मला संपर्क साधा सांगा, आपण लगेच तात्काळ देऊ.